मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील खूप सोपी आणि छान अशी कविता आज आपण पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे लोठे बाबा. लोठे बाबा लोठे बाबा झोपता किती? आठ तास दिवसा आठ तास रात्री. लोठे बाबा लोठे बाबा झोपता किती? आठ तास दिवसा आठ तास रात्री. लोठे बाबा लोठे बाबा खाता काय तरी? लोठे बाबा लोठे बाबा खाता काय तरी? पाच लिटर दुधासंगे दहा किलो पुरी. पाच लिटर दुधासंगे दहा किलो पुरी. लोठे बाबा लोठे बाबा काय करता काम? लोठे बाबा लोठे बाबा काय करता काम? काम शब्द ऐकताच येतो मला घाम. काम शब्द ऐकताच येतो मला घाम. मुलांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.